नमस्कार मित्रांनो, मी कोकणी कौस्तुभ स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज आपला मराठी लोकांचा गुढीपाडवाचा सण आहे. तर कोकणातली गुढी कशी उभी करतात आणि त्याची पूजा पाठ आज डिटेल व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता अशी सुंदर प्रकारे रांगोळी काढली आहे तुळशीसमोर. आणि फायनली आमचं गुढीपाडवाची गुढी. मी आता आमच्या वाडीतले गुढी दाखवतो. चला मग आपण बघूया सगळ्यांच्या गुढ्या. बघा, ही निवेद्यासाठी पानं कापलेली आहेत. चला मग आता निवेदच पण दाखवतो.
तर मित्रांनो, लास्ट इंट्रो शूट करायला खूप वेळ झाला, शूट करायला भेटलंच नाही कारण की सगळी घाई होती. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी सगळ्या देवाक काळजी. चला मग.